शाहूवाडी तालुका पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणी निवड नुकतीच मावळते अध्यक्ष आनंदराव केसरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी बीपीएन न्यूज नेटवर्कचे रमेश डोंगरे यांच्या अध्यक्षपदी तर दैनिक महासत्ताचे नथुराम डवरी यांची उपाध्यक्षपदी तर कार्याध्यक्षपदी पुण्यनगरीचे सुभाष बोरगे, सचिवपदी महान कार्याचे विकास कांबळे, कोषाध्यक्षपदी एसपीएस न्यूजचे दशरथ खुटाळे या सर्वांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. यावेळी मावळते अध्यक्ष आनंदराव केसरे म्हणाले, नव्या कार्यकारिणीने ठोस आणि उपक्रमशील कार्य करावे, या सर्वांना शुभेच्छा. यावेळी संस्थापक अध्यक्ष व एसपीएस न्यूजचे संपादक मुकुंद पवार, प्राध्यापक डॉक्टर डी आर पाटील सकाळ, राजू कांबळे लोकमत, संतोष कुंभार तरुण भारत, श्याम पाटील सकाळ, एस टी लष्कर पुढारी, शिवाजी नांगरे महान कार्य, रोहित पास्ते के के न्यूज, संजय जगताप महासत्ता, संजय पवार सकाळ, चंद्रकांत शेळके तरुण भारत, सुखदेव पाटील आवाज सम्राट आदी पत्रकार यावेळी उपस्थित होते.